WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर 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 हर
महादेव, महादेव.
नमस्कार, मी अजय कायल. आज या ठिकाणी आम्ही पंढरपूरवरून आलोय. या ठिकाणी शिवपावन यात्रा आज आपले सगळ्यांचेच आदरणीय इंद्रजित देशमुख साहेब काकाजी आणि शिवम प्रतिष्ठान घारेवाडी आणि आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि प्रेरणेने सुरू झालेल्या शिवपावन अनुभव यात्रा या यात्रेचे हे वर्ष तिसरे आहे. आणि या तिसऱ्या वर्षामध्ये आम्ही एक अत्युच्च असा शिवाजी महाराजांनी ज्या रस्त्याने पन्हाळ्यावरनं पावनखिंडीकडे विशाळगडाकडे मार्गक्रमण केलं अशा रस्त्याने जाण्याचा अनुभव घेतला आणि अतिशय चित्तथरारक असा हा अनुभव होता. या अनुभवामधील शिवाजी महाराजांच्या आयुष्याबद्दल काही पैलू उघडे झाले. शिवाजी महाराजांच्या आयुष्याबद्दल बऱ्याच गोष्टी आम्हाला समजल्या आणि मावळ्यांबद्दलही बऱ्याच गोष्टी समजल्या. शिवाजी महाराजांसाठी प्राणाची आहुती देणारे, आपले जीव देणारे एक नायक मावळे शिवाजी महाराजांनी जमवले होते आणि त्या मावळ्यांना योग्य ठिकाणी वापर करून मावळ्यांनी योग्य ठिकाणी मोहिमे सक्सेसफुल करून महाराजांना वेळोवेळी त्यांच्या प्राणाला वाचवलेलं आहे आणि आपली मोहीम सक्सेस केलेली आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत आम्हाला असं एक अनुभव देण्याचं काम या ठिकाणी शिवम प्रतिष्ठान आणि आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट यांनी आम्हाला केलं, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद देतो आणि पुढील पिढीलाही अशी प्रेरणा मिळावी आणि आम्ही दरवर्षी या मोहिमेत सहभागी होऊ. आणि आम्ही तुम्हालाही विनंती करतो, एक आवाहन करतो की तुम्हीही या मोहिमेमध्ये सामील व्हा आणि या घटनेचा, महाराजांच्या इतिहासाविषयीचा, महाराजांच्या जीवनाविषयीचा एक अनुभव घ्या, महाराजांना समजून घ्या, महाराजांची ऊर्जा आपल्या स्वतःच्या हृदयामध्ये साठवा आणि आयुष्यात त्याचा वापर करा आणि पुढे जा, अशी मी शुभेच्छा देतो. थांबतो. Thank you.
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव शिवराज तारापूरकर आणि मी आलेलो आहे पंढरपूरमधून. ही आमची टीम आहे पंढरपूर हायकर्स. मी यांना घेऊन आलेलो आहे शिवपावन यात्रेसाठी, <clears throat> ज्या यात्रेत छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून सुटका करून विशाळगडाकडे निघाले होते. ही यात्रा करून आम्ही आलेलो आहे. <clears throat> आणि तसा हुबेहूब तर म्हणणार नाही, पण मोजका अनुभव आम्हाला आलेला आहे पावसाचा आणि कसे ते 600 मावळे ह्या रस्त्यावरून आले होते त्याचा थोडासा अनुभव आम्ही घेतलेला आहे. <clears throat> अशी मावळे आपले महाराष्ट्रात होते छत्रपती शिवाजी महाराजांसोबत. तर ठीक आहे, एवढंच बोलून मी माझे.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की.